नमस्कार, मी bhautorsekar, तुम्ही बघत आहात प्रतिपक्ष. मित्रांनो, गेले काही दिवस मराठी माध्यमातल्या बातम्या ऐकताना मला एक वाक्य अत्यंत विनोदी वाटायला लागले. विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर हे अमुक तमुक दिवशी धाडसी निर्णय घेणार. आता निर्णय एकच घ्यायचा आहे, कुठलाही निर्णय धाडसी हा नंतर ठरतो, आधी तो निर्णय कसला आहे बघायला पाहिजे. तर राहुल नार्वेकर यांच्याकडे सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने शिवसेनेचे फुटलेले किंवा बाजूला राहिलेले जे कोणी आमदार आहेत, दोन गटात विभागले गेलेले, त्यांच्या पात्रता अपात्रतेचा विषय घटनापीठाने राहुल नार्वेकर यांच्याकडे न्यायनिवाड्यासाठी सोपवलेला आहे. त्यामुळे ते निर्णय घेणार तो धाडसी आहे का हे कोणी ठरवायचं आणि धाडस कशाला म्हणायचं? धाडस या शब्दाचा अर्थ तरी धाडसी निर्णय हे शब्द रोज वापरणाऱ्यांना कळतो का? धाडस त्याला म्हणतात की जे अपेक्षित आणि चाकोरीतलं आहे त्यापेक्षा वेगळा निर्णय किंवा त्यापेक्षा वेगळं काही करणं म्हणजे धाडसी असतं. आता लक्षात घ्या की राहुल नार्वेकर हे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष आहेत आणि ते भारतीय जनता पक्षाचे मूळ आमदार म्हणून निवडून आलेले आहेत आणि त्यामुळे ते झुकतं माप हे भाजपलाच देतील आणि भाजप याचा अर्थ आपोआपच शिंदे फडणवीस अजितदादा यांच्या सरकारला झुकतं माप देतील. इतकी गोष्ट सरळ आहे. आजपर्यंत देशाच्या सगळ्या विधानसभांमध्ये किंवा संसदीय लोकशाहीच्या लोकसभेच्या किंवा कुठल्याही संसदेतल्या सभापतीने ज्या पक्षातर्फे तो सत्तेत आलेला आहे, निवडून आलेला आहे, त्याला गुंडाळून किंवा त्याच्या विरोधात जाऊन निर्णय दिलेला नाही. त्यामुळे सभापती हे ज्या पक्षाचे असतात त्या बाजूनेच झुकतं माप देतात, हा आजवरचा अनुभव आहे आणि तेच अपेक्षित असतं. किंबहुना म्हणूनच उद्धव ठाकरे सरकार पाडलं गेल्यानंतर सभापतीचे जे पद रिकामं होतं ते विश्वास ठरावाच्या आधी मंजूर करून घेण्यात आलं, निवडून घेण्यात आलं नाना पटोले हे 2019च्या विधानसभा निवडणुकीनंतर विधानसभेचे अध्यक्ष झाले होते. आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष होता आणि काँग्रेस पक्षाला एक महत्त्वाचं घटनात्मक पद द्यायचं म्हणूनच नाना पटोलेंना विधानसभेचे अध्यक्ष करण्यात आलं होतं. पण त्यांना मंत्री व्हायचं होतं, प्रदेशाध्यक्ष व्हायचं होतं, म्हणून त्यांनी आपल्या अध्यक्षपदाचा राजीनामा दिला आणि पुढल्या काळात महाविकास आघाडीतल्या तीन पक्षांचं एकमत होत नाही म्हणून अध्यक्षपदाची जागा किंवा पद हे निवडणुकीने भरलं गेलं नाही. कदाचित आपल्याच तीन पक्षातले आमदार नाराज आहेत, ते बंड करतील आणि निवडणूक झाली तर आघाडीचा उमेदवार पाडला जाईल ही भीती होती. म्हणून उद्धव ठाकरे, शरद पवार वगैरे मंडळींनी पुढचं 1.25 वर्ष आणि सरकार पडेपर्यंत विधानसभेच्या अध्यक्षपदाची निवडणूकच होऊ दिली नाही. अगदी भगतसिंग कोश्यारी राज्यपाल होते, त्यांनी एक दोनदा मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना पत्र पाठवलं होतं की विधानसभेच्या अध्यक्षपदाची जागा रिकामी आहे, ती भरून घ्या. तर त्यांना तुम्ही आम्हाला शहाणपण शिकवू नका अशी उर्मट उत्तरं दिली गेली होती. पण मुद्दा असा आहे मित्रांनो, त्यामुळे ती जागा रिकामी ती रिकामी राहिली आणि सरकार पडल्यानंतर ती जागा सगळ्यात पहिल्यांदा फडणवीस आणि शिंदे सरकारने भरून घेतली. बाकीची मंत्रिपदं मागण्यापेक्षा भारतीय जनता पक्षाने अतिशय महत्त्वाचं ठरणारं असं अध्यक्षपद आपल्याकडे घेतलं, त्यासाठी राहुल नार्वेकर या कायदे पंडिताचा उमेदवार केलं. तिथेच सगळं राजकारण बदलून गेलं होतं, पात्रता अपात्रता या विषयाचं. याची चर्चा फारशी झाली नाही की 105 आमदार असताना भाजप 9 मंत्रिपदावर खुश आहे आणि शिंदेच्या शिवसेनेला 9 मंत्रिपदं दिली गेली, यावर चर्चा खूप झाली. भाजपतले नाराज आहेत वगैरे वगैरे, पण भाजपने मंत्रिपदापेक्षा विधानसभेच्या अध्यक्षपदाला इतकं प्राधान्य का दिलं याकडे कोणी गंभीरपणे लक्ष दिलं नाही. पण सगळं राजकारण त्या अध्यक्षपदाच्या आसनावरच सामावलेलं आहे हे विसरले गेले होते. कारण पुढचा सगळा पेच प्रसंग राजकीय आणि राजकारण गुंता हा नेमका सभापतीच्या पदावर अवलंबून होता. कोणालाही निलंबित करणं, कोणालाही अपात्र ठरवणं याचा अधिकार घटनेने आणि पक्षांतर कायद्याने आणि 10व्या परिशिष्टाने सभापतीला दिल्यानंतर गेल्या जवळजवळ 2 दशकामध्ये वैधानिक राजकारणामध्ये सभापतीच्या पदाला फार मोठं राजकीय महत्त्व आलेलं आहे. नाहीतर निवृत्त करायचं याच हेतूने कोणाला तरी सभापती केलं जायचं, ज्याला मंत्रिपद दिलं जात नाही, असाच यापूर्वीचा अनुभव होता. पण मुद्दा असा मित्रांनो की असे सभापती एका पक्षाचे असतात, ते कुठल्या पक्षाचे नाहीत असं मानलं जातं, पण तरीही ते पक्षाचेच असतात. आणि ज्या प्रकारे आजवरचे सगळे सभापती हे आपापल्या पक्षाच्या राजकीय बैठकांना हजर राहिले, त्यातून हे वारंवार दिसून आलंय की कुठल्याही विधानसभेचा सभापती किंवा अध्यक्ष हा कधी पक्षनिरपेक्ष नसतो, तो पक्षालाच बांधील असतो. आणि शेकडो उदाहरणं मी तुम्हाला डझनावारी उदाहरणं देईन, देशाच्या विधानसभेतल्या वेगवेगळ्या सभापतींनी ज्या भूमिका घेतल्या त्या बघितल्या तर राहुल नार्वेकर नावाचे महाराष्ट्र विधानसभेचे अध्यक्ष हे चाकोरीतूनच निर्णय घेतील, म्हणजे आपल्या पक्षाला आणि आपला पक्ष ज्या महायुतीमध्ये सहभागी आहे त्या पक्षालाच झुकतं माप देतील. याला चाकोरी म्हणतात, याला अपेक्षा म्हणतात. आणि जर त्यांना धाडस करायचं असेल तर या अपेक्षेच्या बाहेर, या चाकोरीच्या बाहेर जाऊन निर्णय घ्यावा लागेल. आणि ती चाकोरी काय असू शकते? तर ज्या फडणवीस आणि शिंदे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांनी राहुल नार्वेकर यांना पहिल्यांदाच विधानसभेचे सदस्य झाले असताना सुद्धा अध्यक्ष केले, त्यांच्या विरोधात जाऊन निर्णय घ्यावा लागेल. आणि त्यामुळे धाडसी निर्णय हे जे काय वाक्य बोललं जातं त्याचा अर्थ असा होतो की विधानसभेचे अध्यक्ष राहुल नार्वेकर आपल्या पक्षाचा किंवा आपल्या मित्र पक्षाचा घात करणाराही निर्णय घेऊ शकतील आणि म्हणून तो धाडसी असेल, म्हणजे काय, तर एकनाथ शिंदे यांचे जे 16 आमदार आहेत किंवा 40 आमदार आहेत यांना अपात्र ठरवण्याचा निर्णय हा धाडसी असू शकतो, कारण तो स्वपक्षाला किंवा स्वतःचा पक्ष सहभागी आहे अशा युतीला दिलेला धक्का असेल. आजपर्यंत तरी देशातल्या कुठच्याही विधानसभेच्या अध्यक्षाने अशा प्रकारे स्वपक्षाला धक्का देणाऱ्या निर्णय किंवा भूमिका घेतलेली नाही.
आणि म्हणून मग विचार करायला लागतो की धाडसी निर्णय म्हणजे काय असू शकतो. स्वतः राहुल नार्वेकर यांनी कुठेही वक्तव्य करताना आपण योग्य निर्णय देऊ, न्याय करू असं म्हटलेलं आहे, पण आपण धाडसी निर्णय घेणार असं कुठेही म्हटलेलं नाही. त्यामुळे बातम्यांमधून धाडसी निर्णय म्हणजे काय असा जो विषय येतो त्यावर अनेक दिवस माझ्या डोक्यात एक चक्र चालू आहे की असा नसेल तर तसा घेतला तरी तो धाडसी निर्णय होऊ शकतो. मग तसा निर्णय म्हणजे काय, तसा निर्णय म्हणजे काय, असा म्हणजे काय? म्हणजे जी अपेक्षा आहे उबाठा शिवसेनेची किंवा महाविकास आघाडीत उरलेले जे लोक आहेत त्यांची जी अपेक्षा आहे की राहुल नार्वेकर यांनी धाडसी निर्णय घ्यावा म्हणजे काय, तर 10व्या परिशिष्टाचा आधार घेऊन शिंदे यांच्या गटातल्या 40 आमदारांना अपात्र ठरवावे हा असा निर्णय झाला आणि म्हणून त्याला धाडसी निर्णय म्हटलं जातं. पण चाकोरी तसं सांगत नाही. चाकोरी सांगतं की सभापती किंवा विधानसभेचे अध्यक्ष हे स्वपक्षाला झुकतं माप देतात, त्यामुळे राहुल नार्वेकर हे स्वपक्षाला किंवा स्वतःच्या आघाडीला, युतीला वाचवण्यासाठी निर्णय घेतील. म्हणजे शिंदे गटाच्या 40 आमदारांना बिलकुल अपात्र ठरवणार नाहीत, ही आजवरची प्रथा, परंपरा आणि चाकोरी राहिलेली आहे. मग ती चाकोरी राहुल नार्वेकर भेदतील का? ती भेदून ते स्वपक्षाला किंवा आपण ज्यांना जवळचे मानतो त्यांना अपात्र करतील का? तर मला तसं वाटत नाही. पण तसं न करणं म्हणजे 10व्या परिशिष्टानुसार जे कोण घंटातज्ञ, घटनातज्ञ, कायदे पंडित सांगतायत त्याप्रमाणे त्या शिवसेनेच्या 16 किंवा 40 आमदारांना अपात्र ठरवणं म्हणजे धाडस असू शकत नाही. धाडस असेल तर त्यांना पात्र ठरवणं हे धाडस आहे. कारण कायद्याची चाकोरी जी दिसते ती तशी असली तरी मला जे वाटलं, मला जे योग्य वाटलं, मला जे न्याय्य वाटलं त्यानुसार मी त्या 40 लोकांना अपात्र ठरवत नाहीये असा निर्णय राहुल नार्वेकर घेऊ शकतात आणि मग तो धाडसी निर्णय होतो. पण तो सुद्धा पूर्ण धाडसी निर्णय होईल असं मला वाटत नाही. त्यापेक्षा मोठा धाडसी निर्णय काय असेल तर तो असेल उबाठा शिवसेनेत जे उरलेले 16 किंवा 15 आमदार आहेत त्यांनी व्हीप पाळला नाही म्हणून त्यांना अपात्र ठरवणं हा धाडसी निर्णय असू शकतो. जेव्हा वारंवार धाडसी निर्णय म्हटलं जातंय तेव्हा धाडस त्याही बाजूला होऊ शकतं याचा विचार कोणाच्या डोक्यात नाही आहे, पण ते होऊ शकतं आणि कसं होऊ शकतं, का होऊ शकतं हे म्हणूनच समजून घेतलं पाहिजे. सुप्रीम कोर्टाच्या घटनापीठाने जो अधिकार आणि जी जबाबदारी विधानसभेचे अध्यक्ष म्हणून राहुल नार्वेकर यांच्यावर सोपवली आहे, त्यात त्यांना सांगितलंय की खरा पक्ष कोण हे तुम्ही ठरवायचे आणि खरा पक्ष जो असेल त्यानुसार प्रतोद खरा कोण, जो पक्षादेश काढतो तो कोण, खरा व्हीप म्हणजे काय, खरा पक्षादेश म्हणजे काय, हे सुद्धा तुम्ही सगळी चाचपणी करून साक्षी पुरावे बघून ठरवायचं आहे. आणि लक्षात घ्या मित्रांनो, तिथेच सगळं चित्र बोंबललेलं आहे. कारण आरंभापासून म्हणजे शिवसेना दुभंगलेली नसताना सुनील प्रभू हे विधानसभेतले पक्षाचे प्रतोद होते, व्हीप होते आणि त्यांनी काढलेला पक्षादेश हा सगळ्या आमदारांना पोहोचणं हे अगत्याचं असतं आणि तो पक्षादेश झुगारला गेला असेल तर मग त्या आमदारांना अपात्र ठरवलं पाहिजे. पण गंमत अशी आहे की एक तर सुनील प्रभू हे कायदेशीर आणि घटनात्मकरित्या प्रतोद ठरतात का, आणि दुसरी गोष्ट त्यांनी जो काही पक्षादेश लागू केला तो खरोखरच सगळ्यांना पोहोचला होता का, त्याला कायदेशीर आणि घटनात्मक पातळीवर व्हीप म्हणजे पक्षादेश म्हणता येतं का, याच्यावर इकडचे अपात्र होणं किंवा तिकडचे अपात्र होणं अवलंबून आहे. जर राहुल नार्वेकर यांनी आपल्या अधिकारामध्ये आणि सगळ्या सुनावणीनंतर असा निर्णय घेतला की सुनील प्रभू हे व्हीप ठरत नाहीत आणि ते व्हीपच ठरत नसतील, त्यांची नेमणूकच व्हीप म्हणजे प्रतोद म्हणून अयोग्य असेल, तर त्यांनी काढलेले सगळे पक्षादेश हे मुळातच घटनाबाह्य होतात. दुसरी गोष्ट, त्यांनी जो व्हीप काढलाय तो खरोखरच सगळ्या आमदारांपर्यंत पोहोचला होता का, तर ज्या प्रकारे महेश जेठमलानी यांनी नार्वेकर यांच्या समोरच्या सुनावणीत सुनील प्रभू यांची भंबेरी उडवलेली होती आणि सुनील प्रभू आत्मविश्वासाने आपला पक्षादेश सगळ्या आमदारांपर्यंत पोहोचला होता याची कुठलीही खातरजमा देऊ शकत नव्हते. आणि त्याचा अर्थ असा होतो की तो पक्षादेशच कुठल्या कोणापर्यंत पोहोचलेला नसेल, ज्यांच्यापर्यंत पोहोचला नसेल त्यांनी तो धुडकावला अशा आरोपाखाली त्यांना अपात्र ठरवता येत नाही. हा एक मुद्दा झाला. दुसरा मुद्दा असा आहे आणि तो अधिक महत्त्वाचा आहे, की जर सुनील प्रभू हे प्रतोद नसतील आणि त्यांच्याऐवजी आपल्या नेमणुकीनंतर किंवा आपल्या निवडीनंतर म्हणजे विधानसभा अध्यक्ष म्हणून निवड झाल्यानंतर काही तासातच राहुल नार्वेकर यांनी एकनाथ शिंदे यांनी नेमलेले प्रतोद भरत शेठ गोगावले यांना अधिकृत शिवसेना प्रतोद म्हणून मान्यता दिली होती आणि तीच मान्यता आजही कायम ठेवून जर राहुल नार्वेकर यांनी निर्णय घेतला असेल तर मग बहुमत सिद्ध करण्याच्या दिवशी म्हणजे मला वाटते 3 जुलै वगैरे किंवा 4 जुलैला जो विश्वासमत प्रस्ताव विधानसभेत आणला गेला होता त्यावेळेला शिवसेनेच्या सगळ्या आमदारांनी आणि ज्यावेळेला भरत गोगावले हे शिवसेनेचे अधिकृत प्रतोद असतात तेव्हा त्यांनी केलेला पक्षादेश हा फक्त शिंदे गटाच्या 40 आमदारांना नव्हे तर उद्धव ठाकरे गटाच्या उरलेल्या 15-16 आमदारांना सुद्धा लागू होतो. आणि त्यांनी जर तो पक्षादेश धुडकावून एकनाथ शिंदे सरकारच्या विरोधात मतदान केलं असेल तर ते अपात्र ठरवले जाऊ शकतात. आणि म्हणून धाडस म्हणायचं असेल तर सुनील प्रभू यांचा व्हीप म्हणून झालेली नेमणूक चुकीची ठरवणं, त्यांनी लागू केलेला पक्षादेश व्हीप हा गैरलागू घटनाबाह्य ठरवणं हे मोठं धाडस असू शकतं. दुसरीकडे एकनाथ शिंदे यांनी प्रतोद म्हणून नेमलेले भरत शेठ गोगावले यांना अधिकृत शिवसेना प्रतोद म्हणून स्वीकारणं आणि म्हणूनच त्यांनी लागू केलेला पक्षादेश आहे तोच घटनात्मकरित्या राहुल नार्वेकर यांनी ग्राह्य मानणं हे आणखीन एक मोठं धाडस आहे. आणि त्याच्या पलीकडे जाऊन भरत गोगावले यांनी 3 किंवा 4 जुलै जो काय दिवस आहे त्या दिवशी सरकारच्या बाजूने मतदान करण्याचा जो पक्षादेश काढला होता तो ज्यांनी पाळला ते अपात्र ठरू शकत नाहीत, पण ज्यांनी तो धुडकावला ते अपात्र ठरू शकतात. आणि त्यामध्ये भास्कर जाधव, आदित्य ठाकरे, खुद्द सुनील प्रभू इत्यादी 15-16 आमदारांचा समावेश होतो, ज्यातून तुम्ही त्या ऋतुजा लटके यांना वगळू शकता कारण त्यांची निवडणूक व्हायची शिल्लक होती.
पण 15 आमदार उद्धव उबाठा शिवसेनेचे हे अपात्र ठरवण्याचा धाडसी निर्णय होऊ शकतो आणि त्याला धाडस म्हणता येईल. रोज राहुल नार्वेकर धाडसी निर्णय घेणार, धाडसी निर्णय म्हणताना तेव्हा धाडस असेल तर ते त्यामध्ये आहे. दुसरा जो आधी मी विवेचन केलं त्या निर्णयाला किंवा त्या विषयाला धाडस म्हणता येत नाही. कशी विचित्र गोष्ट आहे बघा मित्रांनो. आणि म्हणून उबाठा गटाचे उरलेले 16-15 आमदार हे अपात्र ठरवण्याचा धाडसी निर्णय राहुल नार्वेकर घेऊ शकतात, ही शक्यता मी आज सांगून ठेवतोय. बघू 1-2 महिन्यामध्ये हा विषय निकाली लागणार आहे, तेव्हा काय होईल, धाडस इकडच्या बाजूचं झालंय की धाडस तिकडच्या बाजूचं झालंय याचा निर्वाळा आपल्याला मिळेल. मी आत्ता इथेच थांबतो. आवडलं लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.